राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
कामोठे सेक्टर सतरा येथील स्वयंभू इच्छापूर्ती गणेश मंदिरमध्ये आदर्श मित्र मंडळाच्या आयोजनात माघी गणेशोत्सवाला कामोठा व परिसरातील गणेश भक्तांनी उपस्थिती दर्शवत दर्शन, भजन, महाप्रसादाचा लाभ घेतला. यावर्षी मोठ्या प्रमाणात गणेश भक्तांनी उत्सवाला उपस्थिती दर्शवत गणेश उत्सवाचा आनंद घेतला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
Adarsh Bharat माझामध्ये श्री गणेश भक्तांचं स्वागत. आपण आहोत कामोठे सेक्टर सतरा या ठिकाणी स्वयंभू इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये. आपल्यासोबत जोडलेले आहेत पवारजी. काय सांगाल, आज हा इच्छापूर्ती गणेशामध्ये अनेक कामोठेकर आजूबाजूचे रहिवासी दर्शनासाठी येत आहे. या ठिकाणी आजचं नियोजन बघितलं तर भक्तिभावात आहे, महाप्रसादाचं आयोजन आहे. मोठ्या प्रमाणात भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात रांग या ठिकाणी दिसून असते. काय सांगाल आजच्या ह्या भक्तिभाव प्रसंगी?
सर्वप्रथम तुमच्या सर्व व्ह्युअर्सला माघी गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही गेले पंधरा वर्षापासून माघी गणेशोत्सव इथे आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून साजरा करतो. प्रत्येक वर्षी उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळतो, पण यावर्षी जर तुम्ही बघाल तर हा खूप जास्त प्रमाणात भाविकांचा प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. आणि आम्ही प्रयत्न करतो की त्यांची व्यवस्था कशी व्हावी. जसं तुम्ही बघाल दर्शनासाठी पण लाईन व्यवस्थित आहे, तसेच जेवणासाठी आम्ही तीन चार काउ काउंटर्स वाढवलेले आहेत जेणेकरून कोणालाही त्रास हो होऊ नये. पण त्यातही भरपूर गर्दी असल्यामुळे थोडाफार इकडे तिकडे त्रास होतो आहे, पण मंडळ कार्य कटिबद्ध आहे या गोष्टीसाठी की जास्तीत जास्त लोकांना महाप्रसादाचा लाभ घेता यावा.
या ठिकाणी प्रचंड भक्तिभाव या ठिकाणी दिसून येते. महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी होत आहे आणि आपण काय सांगाल का आजचा हा भक्तिभाव, गर्दी मोठ्या प्रमाणात आहे आणि नियोजन सुव्यवस्थापन त्या पद्धतीनं केलं जात आहे, काय सांगाल त्या अनुषंगाने?
<clears throat> हे आमचं पंधरा वर्ष आहे. प्रत्येक वर्षी असंच नियोजन असतं. प्रत्येक वर्षी भाविकांचं देखील गर्दी वाढत असते. तसं आम्ही दरवर्षी नियोजन वाढवत असतो. यावर्षी देखील जी गर्दी आहे त्याचं आम्ही पूर्ण नियंत्रण ठेवून आहे गर्दीवर ते, आणि प्रत्येक भाविकाला महाप्रसाद कसा मिळेल याच्यासाठी आम्ही नियोजन केलेलं आहे.
माघी गणेशाचा हा उत्सव या ठिकाणी कामोठेकर आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलं असतील, महिला असतील, ज्येष्ठांसह पुरुष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत आहे. माघी गणेशोत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे आणि ह्या गणेशोत्सवाच्या इच्छापूर्ती गणेशाला प्रत्येकजण येत आहे. गण आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते गौरवजी पोरवाल. क्या बताएंगे आज का है भक्तिमय माहौल कैसा लग रहा है और यहाँ पे आ, भजन है, आ, महाप्रसाद है और आ, सब नियोजनबद्ध है का, का उत्सव का आयोजन किया गया है, क्या बताएंगे इसके बारे में?
आज हमारे साथ में हमारे कार्याध्यक्ष पंडित सेठ गोवारी, रमेश गोरे जी, हमारे पवार साहब, कंसे भाऊ और हमारे मित्रगण, आज ये जो गणेश उत्सव है, पंद्रह साल से जैसे बोला गया कि बना बना रहे हैं हम लोग, ये हर साल हमारा बढ़ता जा रहा है, क्योंकि हमारा जो आदर्श मित्र मंडल और आई बाबा जो क्रिकेट टीम है, ये अपने आप में इतना अच्छा दोनों में सामंजस्य है कि कोई भी प्रोग्राम हो बड़े सिस्टमेटिक तरीके से हम लोग आ, मना लेते हैं, कोई तकलीफ़ नहीं होती। आज इतनी ज़्यादा रश होने के बावजूद भी पब्लिक आप देख रहे हो पूरी सिस्टमेटिक है। यहाँ पे जो जिनके पास छोटे बच्चे हैं, जो बूढ़े लोग, हम लोग उनको सहयोग कर रहे हैं कि वो पहले आके दर्शन करें, जिससे उनको तकलीफ़ ना हो। आप देख रहे हो कि आज यहाँ पर जो भंडारा चल रहा है उसमें लोग आ, सब लोग सिस्टमेटिक तरीके से, कोई भागदौड़ नहीं है, कुछ नहीं है। आपके आ, चैनल के थ्रू हम सभी लोगों से ये ज़रूर कहना चाहेंगे कि आज ये मंदिर हम लोग पूरी तरीके से यहाँ पे कलश वगैरह बनाना चाहते हैं। इस माघी गणपति पे मैं गणेश बप्पा से ये प्रार्थना करना चाहूँगा कि हमारा ये मंदिर पूरे कामोठे में नहीं, पूरे पनवेल तालुका में फेमस हो। लोगों, क्योंकि यहाँ पे लोग आते हैं तो उनकी इच्छा पूर्ति, गणपति नाम ही है, आप समझ सकते हैं कि लोगों की इच्छा पूर्ण पूर्ण होती है। सारे गणेश भक्तों को मैं माघी गणपति की जयंती की हार्दिक शुभकामनाएं देना चाहता हूँ और लोगों से कहना चाहता हूँ कि बप्पा में इसी तरीके से विश्वास रखें, हमारा हिंदू सनातन धर्म इसी तरीके से बढ़ता रहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणपति बप्पा।
आदर्श मित्र मंडल के सल्लागार थे गौरव पोरवाल जी. यांचा हा माहोल बघितला, भजन या ठिकाणी आहे, महाप्रसादाचं नियोजन आहे, भक्तांची रांग मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात भक्तीसाठी या ठिकाणी दर्शनासाठी कामोठेकर उपस्थित झाले, आजूबाजूच्या परिसरातील लोक आले आहेत. काय भाव व्यक्त करा?
भाव व्यक्त असा करू की आ गेली सतत पंधरा वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम इथे साजरा करत आहोत आणि हा कार्यक्रम आमचा दरवर्षी वाढत चाललेला आहे. इथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत माघी गणेश जयंतीनिमित्त भजन असतं, कीर्तन असतं, प्रवचन असतं आणि संध्याकाळी महाप्रसादाचा जो कार्यक्रम असतो हा फार मोठा असतो आणि मोठा असून पब्लिक आमच्याकडे दरवर्षी वाढत चाललेले आहे. म्हणजे लोकांच्या काहीतरी इच्छा पूर्ण होतात आमच्या इच्छापूर्ती गणपतीपासून, म्हणून तर हा आज एवढा माहोल आमच्याकडे जमा झालेला आहे.
आणि हा माहोल असा सतत पुढे कसा वाढत जाईल याच्यासाठी आम्ही आदर्श मित्रमंडळातर्फे प्रयत्न करत आहेत आणि करत राहू आणि इथून पुढे भाविकांना त्रास नाही नाही होईल असं आम्ही त्याची दक्षता घेऊ आणि दक्षता घेत आहेत.
या ठिकाणी सकाळी सहा वाजता अभिषेक, महाआरती, सत्यनारायण महापूजा, ज्ञानेश्वरी वाचन आणि विविध मंडळांची भजन सेवा या ठिकाणी आणि कीर्तन सेवा असं विविध भक्तिमय उपक्रम या ठिकाणी राबवले गेले. महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आणि अतिशय भक्तियुक्त हा इच्छापूर्ती गणेशाचा माघी गणेशोत्सव या ठिकाणी संपन्न होताना नक्कीच या ठिकाणी कामोठेकरांना आनंद आणि दर्शनाचा लाभ मिळत आहे. अशा प्रकारचा भक्तिभाव भविष्यातही ह्या आदर्श मित्रमंडळाच्या वतीनं भविष्यातही आपल्याला पाहायला मिळेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, कामोठे.
शुभ मंगल समयाला, पूजा विधीच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, पूजा विधीच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, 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 पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.